मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पुण्यात देशातल्या पहिल्या इलेक्ट्रिक ट्रकचं लोकार्पण करण्यात आलं. हे संपूर्ण स्वदेशी बनावटीचे ट्रक्स असून भारताच्या शाश्वत पर्यावरणस्नेही वाहन उद्योगासाठी हा क्रांतिकारक दिवस असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. देशात प्रगती आणि त्यासोबत वाहनांची गरज वाढत असताना भारतातच देशातल्या परिस्थितीला अनुकूल अशा बॅटरीच्या ट्रकची निर्मिती कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल असल्याचं ते म्हणाले. असे दहा हजार ट्रक्स आता तयार केले असून लवकरच तीस हजार ट्रक्सपर्यंत त्यांचा विस्तार केला जाईल असंही फडणवीस यांनी सांगितलं.
हा पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा ट्रक आहे. दहा हजार ट्रक्स आता या ठिकाणी निर्माण होणार आहेत आणि आता एक्सपान्शन करून तीस हजार ट्रक्स पर्यंत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. यात सगळ्यात महत्वाचं आहे की आम्ही डावोसमध्ये एमओयू केला होता आणि अतिशय कमी वेळात फास्टेस्ट या ठिकाणी तो एमओयू प्रत्यक्षात उतरवण्याचं काम झालेलं आहे. मी असं म्हणेन की आज इलेक्ट्रिक मोबिलिटीमध्ये ट्रकच्या क्षेत्रात एक क्रांती ही भारतामध्ये ब्ल्यू एनर्जी आणि एस्सारने या ठिकाणी केली आहे.
दावोस आर्थिक परिषदेत या ई ट्रक निर्मितीसंदर्भात करार झाला होता, त्याची अत्यंत वेगानं अंमलबजावणी झाली आहे असं ते म्हणाले. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर जास्तीत जास्त बॅटरी चार्जिंग स्टेशन्स उभारली जात असून लवकरच इतर राष्ट्रीय महामार्गांवरही त्यांची संख्या वाढवली जाईल असं ते म्हणाले. या ट्रकच्या निर्मितीसाठी त्यांनी ब्लू स्टार एनर्जी आणि एस्सार या कंपन्यांचं कौतुक केलं. यानंतर मुख्यमंत्र्यांनी ई ट्रक चालवूनही पाहिला.